आदरणीय मंत्री महोदय, यामध्ये काही असे शिक्षक आहेत की ज्यांची DCPSचंही खातं नाही, NPSचं खातं नाही आहे किंवा GPFचं खातं नाही. अशा लोकांचं सहाव्या वेतन आयोगाचे हप्ते त्यांना मिळालेच नाहीत, तर त्यांना आपण रोखीने देणार का?
सभापती महोदय, या संदर्भातलं जे काही विहित शासन नियमावली आहे त्यांनी ते खाते प्राप्त करून घेतले पाहिजे. त्यांना तो जो काही पर्याय निवडायचा आहे त्या पद्धतीने त्यांनी पर्याय निवडल्याच्या नंतर त्यांच्या खात्यावर ती रक्कम वर्ग केली जाईल.
महोदय, 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी लागले असेल, 100% अनुदानाचा टप्पा नंतर आला असेल, अशा कर्मचाऱ्यांचे DCPS NPS खाते नसेल, अशा कर्मचाऱ्यांना अजून सहाव्या वेतन आयोगाचे सातव्या वेतन आयोगाचे हप्ते दिलेले नाही, जे कर्मचारी खाते काढण्यासाठी पात्र नाही अशांना नगदीने देण्याच्या संदर्भात 2021ला शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. परंतु थकबाकीच्या वेतनाच्या थकबाकीचा भाग आणि अंशदान पेन्शन योजना या वेगवेगळ्या भागी आहे. त्यांचं खातं नसेल तर वेतनाच्या थकबाकीचा भाग त्यांना नगदीनं दिला पाहिजे अशी मी या ठिकाणी मागणी करतो.
सभापती महोदय, तपासून घेऊ.
त्यामध्ये देवेंद्र फडणवीस जेव्हा देवेंद्र